Geo Marathi, ते धडक ते धडक.
शंकर नाना म्हणजे एक्साइट बॅटरी आणि एक्साइट बॅटरी म्हणजे शंकर नाना. एक्साइट बॅटरी आणि इन्व्हर्टरचे आपल्या भागातील अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे शंकर नाना. सर्वात स्वस्त बॅटरी आणि सर्वात बेस्ट सर्व्हिस देणारी तब्बल सव्वीस वर्षापासूनची विश्वासाची परंपरा. मग वाट कशाची बघताय? इन्व्हर्टरसह सर्व प्रकारच्या बॅटरीसाठी आणि तुमच्या घरासाठी सर्वोत्तम सौर ऊर्जा डायमंड सोलार एनर्जीसाठी शंकर नानांना लगेच फोन करा. आपला माणूस, विश्वासातला माणूस. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता फक्त आणि फक्त नेवरी नाका. चौदा राज्यातून नाविन्यपूर्ण तसेच युनिक वस्तूंचे कलेक्शन आणि घरगुती सजावटीचे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दालन म्हणजे विट्यातील ॲरोमेनिया आर्ट गॅलरी. विविध व्हरायटीमधील सजावटीच्या साहित्यावर खास डिस्काउंट ऑफर. त्वरा करा. ॲरोमेनिया आर्ट गॅलरी, जय मल्टीपर्पज हॉल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यातील राजकीय पटलावर पुन्हा एकदा मोठी खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने शिवसेनेला पाठिंबा दिलाय. आमदार सुहास बाबर आणि अमोल बाबर यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीने शिवसेनेला पाठिंबा दिलाय. राष्ट्रवादीचे नेते ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, शहराध्यक्ष सचिन मेटकरी यांच्यासह दिग्गजांनी हा पाठिंबा दिलाय. या मोठ्या घटनेमुळे विट्यात शिवसेना शिंदे गटाच्या ताकदीत मोठी वाढ झाली आहे. विटा पालिकेची निवडणूक आता महत्त्वपूर्ण टप्प्यावर आली असताना विट्याच्या राजकारणात मोठी घडामोड घडली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने शिवसेनेला पाठिंबा दिला आहे. आमदार सुहास बाबर आणि अमोल बाबर यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीने शिवसेनेला पाठिंबा दिलाय. राष्ट्रवादीचे नेते ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, शहराध्यक्ष सचिन मेटकरी यांच्यासह दिग्गजांनी हा पाठिंबा देत राजकारणात मोठी घडामोड घडवून आणली आहे. या मोठ्या घटनेमुळे विट्यात शिवसेना शिंदे गटाच्या ताकदीत मोठी वाढ झाली आहे. बघूया या पाठिंब्यानंतर ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक नेमके काय म्हणतायत.
नगरपालिकेची निवडणूक होणार आहे आणि त्या निवडणुकीसाठी आपल्या राष्ट्रवादी शरद पवार पक्षानं एक पॅनेल उभा करायचा प्रयत्न आपण केला. एक दोन मिटिंग आपण केल्या, पुन्हा महाविकास आघाडीची आपण मिटिंग केली, पण काय सक्षम उमेदवार आपल्याकडं नसल्यामुळं आपण काय निवडणूक लढवण्याचं नाही ह्या निर्णयापर्यंत आलो. आता आपल्यासमोर निवडणुकीचं चित्र स्पष्ट झालेलं आहे. तीन पॅनेल आपल्या समोर आहेत. आता आपल्याला कोणाला तरी पाठिंबा देणं गरजेचं आहे आणि त्या पाठिंबा देत असताना थोडी पार्श्वभूमी सगळ्या राजकीय म्हणा किंवा शहराची, निवडणुकीची, राज्याची, देशाची, सगळ्याचाच विचार करायला करून आपण काय गोष्टी करूया. गेल्या निवडणुकीत संग्रामदादा, तुम्ही, आम्ही, किसन भाऊ सर्वांनी सोळाच्या निवडणुकीत, ताई तुम्ही नव्हता त्यावेळी, त्यामुळे तुम्हाला माहीत नाही, सोळाच्या निवडणुकीत आम्ही काँग्रेस राष्ट्रवादीच्या पॅनेलला पाठिंबा दिलेला होता. त्या कामाचं आपण जर मूल्यमापन करायचं झालं तर विधिमंडळातलं कामकाज अधिक कामाचा, सार्वजनिक कामाचा पाठपुरावा करण्याच्या त्यांच्या कामाची पद्धत ह्याचा आपण जर विचार केला तर त्यांचं नेतृत्व असेल किंवा त्यांच्या नेतृत्वाखाली असेल पॅनेलनं आता त्यांना एकदा जनतेच वर्ष काम करायची संधी दिली आहे. आपण त्यांच्या कामाचं एक वर्ष बघितलेलं आहे. अजूनही चार वर्षे त्यांची कारकीर्द या ह्यातली शिल्लक आहे. त्यांचं मूल्यमापन पाच वर्षांनी करू आपण, एकोणतीस साली ज्यावेळी करायचं. पण त्यांना चार वर्षामध्ये त्यांना विट्यात काय कामं करायचे आहेत, त्यांना जर काय कामं करण्याची त्या अर्थानं आपण जर त्यांच्या पॅनेलला संधी दिली तर निश्चितपणानं नव्यानं ती काय या ठिकाणी करू शकतील असं निष्कर्षाप्रत आपण सगळेजण आलो. आणि मग आता त्यांना काल आम्ही थोडं बोलून भेटून सांगितले की बाबा आता आम्ही सगळे लोक मिळून पाठिंबा आपल्याला द्यायचा आहे. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या लोकांनी नगरपालिकेत जे कामकाज केलेलं होतं त्याचं मूल्यमापन विट्यातल्या जनतेनं केलं. आता विट्यातल्या जनतेनं ते मूल्यमापन करत असताना असं झालं की मी जवळजवळ एकोणीसशे सदुसष्ट सालापासूनच्या निवडणुका बघतोय की ज्यामध्ये पाटील कुटुंबातला उमेदवार एका बाजूला आणि मग संपतराव राणा असतील, शहाजी बापू असतील, अनिल भाऊ असतील, असे बाहेरचे उमेदवार एका बाजूला. अशा सदुसष्ट पासूनच्या निवडणुकीचा आढावा जरी आपण घेतला तर त्या सदुसष्ट पासूनच्या निवडणुकीमध्ये विट्याचा उमेदवार कधीच मागं पडला नव्हता.
अगदी वाईटात वाईट परिस्थिती दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला झाली तरीसुद्धा सदाशिव पाटील पंधराशे मतांना पुढे होते भाऊच्यापेक्षा.
चौदा झाले.
चौदा चौदाला
चौदा जण. चौदाला बरोबर. एकोणीसला जास्त होतं मत.
एकोणीसला किती ती पुढे होती.
चार चार साडेचार मताचं मत. हां.
चौदाला पंधराशे मतांना, म्हणजे सगळ्यात कमी लीड पंधराशे मताचं होतं, अशी राजकीय परिस्थिती आहे. आता ह्याने जो कामकाज केलं गेल्या पाच वर्षात सात वर्षात, जे आता कोण आहेत त्यांच्या कामकाजाचा परिणाम म्हणून चार हजार एकशे एक्कावन्न असा काहीतरी आकडा, करेक्ट आकडा सांगायचा झाला तर चार हजार एकशे एक्कावन्न मतानं उमेदवार सुहास बाबर बाहेरचा उमेदवार असताना मागं पडले असं चित्र आहे. म्हणजे विट्यातल्या जनतेनं त्यांना स्पष्टपणानं नाकारलेलं आहे. ही गेल्या एक वर्षापूर्वी त्यांचं राजकीय, त्यांना बसायला जागा दे निवास ते बस ते सचिनला खुर्ची दे. विट्यातल्या जनतेनं त्यांना स्पष्टपणानं गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नाकारले. आता थोडा राजकीय बदल झाला, त्यावेळी ते शरद पवार राष्ट्रवादी बरोबर होते, ही मंडळी शिवसेनेबरोबरच होती. आता त्यांनी पुन्हा भूमिका बदलून, आता जास्त डिटेल परत बोलू, आज काही लय बोलायचा विषय नाही, भूमिका बदलली आणि भारतीय जनता पक्षात जाण्याचा निर्णय घेतला आणि भारतीय जनता पक्षाचे उमेदवार म्हणून आता ती मंडळी विरोधी पॅनेल जे आहे ते आपल्या समोर येते. आता भारतीय जनता पक्षाचं काय गुडविल अमुक तमुक मिळायचं जर झालं, विचारात घ्यायचं झालं तर मूळ भारतीय जनता पक्ष म्हणून जी काय होती ह्या गावात त्यांना बरोबर धक्क्याला लावून, असं म्हणून आपण शब्द वापरू, फसवून, आता शब्द काय जे जे फसवणूक झाले त्यांना जाहीरपणाने सांगितले, त्यांना धक्क्याला लावून त्यातला उमेदवारच नाही. आणि मग पॅनेल जर बघितलं तर मगाशी आम्ही मोजली, एकदा मोजूया म्हणलं आपण, उगं आकडेवारी सांगत असताना आपली चुकू नये. सत्तावीस पैकी जवळजवळ वीस उमेदवार हे मागल्या काय म्हणायचं त्याला सोळाच्या पॅनेलमधलेच वीस उमेदवार ह्या निवडणुकीत त्यांनी उभा केलेले आहेत. म्हणजे आता माल बदल तोच आहे, फक्त पॅकिंग बदलले, त्याच्यावर पहिलं घड्याळाचं चिन्ह लावलं होतं, मागच्या घड्याळ हात होता, हात हाताचं होतं, आता याला कमळा चिन्ह लावलं. एवढा बदल झालाय. माल तोच आहे की जो कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांनी विट्यातल्या चार हजार एकशे एकावन्न मतदान जादा देऊन नाकारलेला आहे, असा माल आपल्या समोर आलेला आहे. आता दुसरी बाजू एक क्लिप माया बघण्यात आली, आपल्या सगळ्यांच्या पण कदाचित बघण्यात आली असेल. शिवसेनेनं जे पॅनेल उभा केले त्यावेळी काजल संजय म्हेत्रे ह्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत आणि त्यांनी स्वतःहून एक जवळजवळ वीस पंचवीस अर्ध्या तासाचं प्रेझेंटेशन वजा सगळ्या उमेदवाराचा स्वतःहून आत्मविश्वासानं परिचय करून दिला. आणि मग त्याच्यामध्ये कोण एम एस सी झाले, कोण बी एस सी झाले, कोण ग्रॅज्युएट आहे, असे जवळजवळ सगळे उमेदवार हे उच्च शिक्षित आणि चांगले तरुण उमेदवार उभा केलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये वार्ड नंबर एक मधनं अपर्णा रणजित पाटील, म्हणजे रणजित पाटलाची बायको आहे, त्या रणजित पाटील हे आबासाहेब पाटील जे मगाशान पाणी योजनेचं ज्यांचं वर्णन मगाशी सांगितलं त्यांचे पंतू म्हणा. आणि अडुसष्ट साली जी सयाजी बापूंनी योजना आणली म्हणून सांगितलं की ज्याचं पाणी पत्रकारांच्या माहितीसाठी विट्यामध्ये दिवसातनं दोनदा पाणी सुटत होतं. जी येरळेज पाणी योजना झाली त्यावेळी विटे शहरामध्ये दोनदा पाणी सुटत होतं. ती सयाजी बापूंच्या कारकिर्दीत जुलै ऑगस्ट अडुसष्टमध्ये मंजूर झाली. ऑगस्ट अडुसष्टमध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांच्या आज पुण्यतिथी आहे, त्यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालेलं होतं. त्यांची ती नातसून आहे असं म्हणू आपण, रणजित. आत्माराम बापू म्हेत्रे यांचा ते शरद नागरी पतसंस्था, अनिल बाबर यंत्रमाग असोसिएशन, शारदा महिला, चार पाच संस्थाचा त्यांचा ग्रुप आहे आणि तो व्यवस्थित त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं ते सगळं कामकाज करते.
यंत्रमाग.
आणि त्या काजल म्हेत्रे एवढ्या कॉन्फिडन्सनं बोलले की त्या शारदा महिलाचं ते स्वतः काम करतील, म्हणजे संस्थात्मक कामाचा त्या उमेदवाराला अनुभव आहे, त्यामुळे इतक्या आत्मविश्वासानं त्या उभा राहिल्या. बाकी सुद्धा उमेदवार आपण उभा करताना नंदकुमार पाटील माजी नगराध्यक्ष आहेत, महेश होता तो नगरसेवक होता, पुन्हा किसन अण्णानं काही काळ नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे.
नगरसेवक अमर शेतुळे,
म्हणजे
अमर शेतुळे.
अमर शितोळे नगरसेवक होता, प्रीती कनया पवारचं तो कनया तिचा सासरा आणि श्रीरंग तो पण नगरसेवक होता. म्हणजे नगरपालिकेच्या कामाचा अनुभव असलेले रुपाली मंथन मेटकरी नगरसेवक होते. असं ज्यांना नगरपालिकेच्या कामाचा अनुभव आहे अशी काय आणि नवीन काय मंडळी अशा अर्थाचं एक उच्च शिक्षित पॅनेल शिवसेनेनं उभा केलेला आहे.
आता आपल्या समोर म्हणजे आता काय मंडळी नव्यानं आल्या म्हणून सांगतो, आम्ही दोन तीन चार दिवस विचार करत होतो की आता पाठिंबा तर दिला पाहिजे कुणाला तरी, असं थांबायचं कसं. म्हणजे आम्ही बघितलं दोन्ही तिन्ही पॅनलचं सगळ्यांचं, आणि त्यामध्ये मगाशी सांगितलं तसं एक भारतीय जनता पक्षाचं जे पॅनेल आहे ते जुनंच आहे की ज्याला आम्ही मागच्या वेळी पाठिंबा देऊन गावाच काहीतरी भलं करतील अशा अर्थानं निवडून दिलं. मागच्या वेळी चोवीसपैकी बावीस सगळ्यांनी आम्ही पाठिंबा देऊन प्रचार करून निवडून आणलं होतं. पण त्यांच्या कामकाजाचं मूल्यमापन आम्ही काय म्हणण्यापेक्षा जनतेने केले आणि त्यांना पुन्हा आणि एकदा पाठिंबा देण्यापेक्षा मग आपण आता ह्या नवीन पॅनेलचा विचार करावा असा निर्णयाप्रत आम्ही आलो. आता सुहासभाई हा आमदार होऊन काल परवाच निकालाला त्यांच्या एक वर्ष झालं. आपण एक वर्षाच्या कामकाजाचं जर मूल्यमापन केलं तर विधिमंडळातलं कामकाज, सार्वजनिक कामाचा पाठपुरावा किंवा पूर्वी अनिल भाऊनी जी काही कामं हातामध्ये घेतलेली होती त्या कामाचा पाठपुरावा आणि ती कामं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं जे प्रयत्न करणे ते यार काय झालं.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.